तुम्ही लहानपणी आजी आजोबांकडून भूतालेखाच्या कथा नक्कीच ऐकल्या असतील, पण तुमच्यापैकी क्वचितच लोकांना याचा प्रत्यक्षात अनुभव आला असेल. आज आम्ही तुम्हाला एक अशी एक गोष्ट सांगणार आहोत जिथे भूत असल्याचा दावा केला जात होता. खरं तर तिथे भूत असल्याचे कधीच सिद्ध होऊ शकले नाही. मात्र भूतांच्या भीतीमुळे भारतातील एक रेल्वे स्थानक तब्बल बेचाळीस वर्षांपर्यंत बंद होते. हे स्थानक बंद होण्यामागेही एक गोष्ट सांगितली जाते. पश्चिम बंगालमध्ये असलेले बेगुनकोडोर असे या स्थानकाचे नाव आहे. पुरुलिया जिल्ह्यात हे स्थानक असून एकोणीसशे साठमध्ये हे सुरू करण्यात आले होते. या स्थानकातून Train जात होत्या, मात्र बेचाळीस वर्ष स्थानकात एकही Train थांबली नाही. हे स्थानक अचानक का बंद झाले यामागे एक गोष्ट सांगितली जाते. स्थानक सुरू करण्यासाठी संथालची राणी श्रीमती लाचन कुमारी यांनी योगदान दिले होते. रेल्वे स्थानक सुरू झाल्यानंतर काही वर्षांपर्यंत सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. मात्र त्यानंतर एक दिवस अचानक विचित्र घटना सुरू झाली. एकोणीसशे सदुसष्ट साली स्थानकात काम करणाऱ्या रेल्वे कर्मचाऱ्याने तिथे महिलेचे भूत बघितल्याचा दावा केला होता. त्याने ही गोष्ट त्याच्यासोबत काम करणाऱ्या रेल्वे कर्मचाऱ्यांनाही सांगितली होती. मात्र त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही व दुर्लक्ष केलं. मात्र त्यानंतर काहीच दिवसांत अशी एक घटना घडली की सर्व कर्मचाऱ्यांना त्याच्यावर विश्वास ठेवणे भाग पडले. कर्मचाऱ्याने भूत पाहिल्यानंतर स्टेशन मास्तर आणि त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांचा मृत्यू झाला होता. लोकांचा असा दावा आहे की त्याच महिलेच्या भूतामुळं ही घटना घडली. त्यानंतर लोकांना या भूताबाबत अनेक गोष्टी सांगितल्या जाऊ लागल्या. तिथे राहणाऱ्या लोकांचा दावा आहे की सूर्य मावळल्यानंतर एखादी Train स्टेशनवरून जात असताना त्या महिलेचे भूत ट्रेनपेक्षाही फास्ट पळते. अनेकदा तर रेल्वेच्या रुळांवर ही महिलेचे भूत पाहिले गेलं होतं. या घटनांनंतर रेल्वे स्थानकावर भूताटकी असल्याचे बोलले जाऊ लागले. लोकांच्या मनात या स्थानकाबद्दल इतकी भीती बसली की लोकांनी तिथे जाणे बंद केले. रेकॉर्डमध्येही ही गोष्ट नोंद करण्यात आली. इतकंच नव्हे तर याची गोष्ट कोलकाता रेल्वे स्थानकातील रेल्वे मंत्रालयांपर्यंत पोहोचली. रेल्वे कर्मचारी इथे काम करण्यासाठी तयार होत नव्हते. ज्या लोकांना तिथे नियुक्त केले जायचे तिथे जाण्यास ते विरोध करायचे. नंतर नंतर तिथे Train थांबणेही बंद झाले. लोको पायलट देखील हे स्थानक जवळ आल्यास ट्रेनचा स्पीड वाढवायचे, जेणेकरून लवकरात लवकर हे स्थानक क्रॉस करता येईल. तर प्रवासी देखील हे स्थानक आल्यावर खिडकी आणि दरवाजे बंद करून घ्यायचे. तब्बल बेचाळीस वर्षांपर्यंत असेच चालू होते. मात्र दोन हजार नऊमध्ये गावकऱ्यांच्या मागणीनंतर तत्कालीन रेल्वे मंत्री ममता बॅनर्जी यांनी हे स्थानक पुन्हा सुरू केले. पण आजही ज्या लोकांना या गोष्टीबाबत माहिती आहे ती लोकं या स्टेशनवरून Train पकडताना किंवा स्टेशनच्या परिसरातून जाताना भीतीनं घामाघूम होतात हे नक्की. तुम्ही अशा एखाद्या ठिकाणावर भूत असल्याची गोष्ट ऐकली आहे का? ते आम्हाला कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.